2018 सालामध्ये 65 कोटी रुपयाच्या प्रकल्पाला महाराष्ट्राच्या हाय पॉवर कमिटीने मान्यता दिली. त्यातले 25 कोटी ताबडतोब MTDCला ट्रान्सफर करण्यात आले. 19ला दुर्दैवाने आदित्य साहेब हे महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री झाले आणि एखादा मनुष्य की ज्याला पर्यटनामधलं काही कळत नाही, ज्याला पाणबुडी म्हणजे काय कळत नाही, त्यांच्याकडून मी खूप अपेक्षा ठेवल्या. 3-4 वेळा वेंगुर्ल्याच्या बैठकीमध्ये सिंधुरत्नच्या चांदा ते बांदाच्या त्यांनी अनाऊन्स केलं होतं की हा प्रकल्प आम्ही मार्गी लावू, काही केलं नाही. आमचे चांदा ते बांदाचे 450 कोटी रुपये काढून घेतले. हे पराक्रम सगळे त्यांनी केले. आणि त्याच्याचबरोबर या पाणबुडी जो अतिशय एक साधा विषय होता, त्या पाणबुड्या वेगळ्या असतात, ही पाणबुडी वेगळी असते. ही पर्यटनाच्या पाणबुडीचा एकही अपघात आजपर्यंत झालेला नाही जगामध्ये. आणि त्याच्यामुळे विनाकारण एका भीतीपोटी, मुलांचे भीती काय आम्ही तरुण वय समजू शकतो, परंतु पाणबुडी पाण्यात बुडली तर काय, हे त्यांच्या तोंडचं वाक्य आहे. पाणबुडी मुळातच पाण्यात बुडण्यासाठी असते, एवढंसुद्धा जर त्यांना कळत नसेल आणि कुठला तरी सचिव काहीतरी सांगतो आणि त्याच्या आधारावर ते आपली मतं बदलत असतील, त्याच्यासारखं दुर्दैव काही नाही.